नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर उद्या आहे मोठी एकादशी, म्हणजेच की मोक्षदा एकादशी आहे. तर त्या एकादशीला मौनी एकादशी असेही म्हणतात. तर वार आहे बुधवार. तर मग एकादशीच्या दिवशी आपल्या घरात मुलांना नजरबाधा होत असेल किंवा इडापिडा होत असेल किंवा आपल्या घरात सतत एखादी व्यक्ती आजारी असेल, काय ना काय सारखा आजार पण लागला आहे किंवा मग घरात पैसा टिकून राहत नाही किंवा तुमच्या मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, खूप अभ्यास करतं पण पाहिजे तसे मार्क मिळत नसतील किंवा मग तुमच्या घरात एखादा व्यक्ती नोकरी करतो पण त्या नोकरीमध्ये पण यश मिळत नाही. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कुठे लावायचा आहे आणि मग त्या दिव्यामध्ये काय कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर दर महिन्याला 2 एकादशी व्रत केले जातात. तर मग पहिली एकादशी म्हणजे कृष्ण पक्षात येते आणि दुसरी म्हणजे शुक्ल पक्षात. तर मग ह्या महिन्यातील मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोक्षदा एकादशी असे म्हटले जाते. तर मग यावर्षी मोक्षदा एकादशी 11 डिसेंबर, वार आहे बुधवार. तर मग ह्या दिवशी एकादशी आहे. तर जी एकादशी व्रत करतात म्हणजे एकादशीचा उपवास वगैरे करतात तर ते त्या व्यक्ती पापापासून मुक्त होतात आणि मग शेवटी वैकुंठ धामामध्ये जातात असे म्हटले जाते. त्यामुळे मग एक मोक्षदा एकादशीला गीता जयंतीसह साजरी केली जाते. तर मग एकादशी हा सर्वात शुभ दिवस मानला जातो. तर मग आजच्या दिवशी आपल्याला म्हणजेच की उपवास वगैरे करून पण काही आपल्याला सेवा उपाय करायचे आहेत, ज्यामुळे काय होतं की आपल्या घरामधील नकारात्मकता निघून जाते किंवा नजरबाधा इडापिडा असेल तर निघून जाण्यास मदत होते. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर मग ज्यावेळेस आपण आपलं काम वगैरे उरकण्या अगोदर सकाळी उठल्यानंतर मग 2 थेंब पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. तर मग यामुळे काय होतं की त्या व्यक्तीला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य लाभतं. आता प्रत्येक वेळेस आपण तरी एखाद्या तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. त्यामुळे तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. आणि मग स्नान करत असताना हर हर गंगे असा मग मंत्र म्हणायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आपलं घर स्वच्छ वगैरे झाडून घ्यायचं आहे. आणि घर पुसून घेत असताना त्यावेळेस काय करायचं आहे, फरशी पुसत असताना पाण्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. तर गोमूत्र टाकल्यामुळं काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते आणि मग हळद टाकल्यामुळं आपल्या घरातील माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरात राहते. त्यामुळं मग आजच्या दिवशी मग काय करायचं आहे, पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहे, काळ्या रंगाचे चुकूनही घालू नका.
आणि मग सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. आणि मग यानंतर मग आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. मग यावेळी काय करायचं आहे, भगवान विष्णूंना ज्या गोष्टी सगळ्यात जास्त प्रिय आहेत त्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. तर मग त्यामध्ये काय आहे, पिवळ्या रंगाची फुलं म्हणा, कोणतेही फुलं असू द्या, ती पिवळ्या रंगाचे मग तुम्ही अर्पण करायचे आहेत. किंवा मग पिवळ्या रंगाची फळं म्हणजे कोणतंही फळ तुम्ही अर्पण करू शकता. केळी म्हणा, सफरचंद म्हणा किंवा जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही मग अर्पण करू शकता. आणि त्यानंतर मग हळद, नारळ, जे पण काय तुम्हाला यापैकी कोणतीही एक वस्तू अर्पण केली तरी चालेल. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, विष्णू चालिसाचे मग पठण करायचं आहे. आणि मग पूजेच्या शेवटी पूजा वगैरे मांडून म्हणजे सगळं झाल्यानंतर मग आरती करायचं आहे. आणि मग तर सगळ्यांना एकादशीचा उपवास करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग बरेच जण उपवास करत नाहीत. पण जी लोकं उपवास करतात त्यांनी मग उपवास ठेवतात दिवसभर आणि मग दुसऱ्या दिवशी पारणं सोडतात. आणि त्याचबरोबर संध्याकाळी काय करायचं आहे, आपल्याला आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर मग आपण जे पण काय उपवासाचं बनवणार आहे ते मग उपवासाचं खायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे. तर मग आपल्याला हा जो दिवा लावायचा आहे तर तो आपल्याला संध्याकाळी दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कुठे लावायचा आहे, तर ज्यावेळेस आपण दिवसभर पूजा वगैरे केली असेल मग त्यासाठी वेगळी पूजा मांडण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. तर तुम्ही हा दिवा मग देवघरामध्येच लावायचा आहे. त्यासाठी तुम्ही मग एक कणकेचा दिवा बनवलात तरी चालेल. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य झालं नाही तर मग त्यावेळेस काय करायचं आहे की मग तुम्ही एक पंती घ्यायची आहे आणि पंती स्वच्छ घ्यायची आहे, अशी काळवंडलेली वगैरे घेऊ नका. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, जर तुम्ही कणकेचा दिवा बनवला तर दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ न टाकता दिवा बनवायचा आहे. थोडीशी हळद टाकून मग दिवा बनवायचा आहे. आणि मग एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि थोड्याशा अखंड अक्षदा त्यात व्हायच्या आहेत. आणि मग त्यावरती दिवा मग कणकेचा असो किंवा पंती असो मग ती लावायची आहे. आता हा दिवा आपल्याला तुपाचाच लावायचा आहे आणि तो मग आपल्याला देवघरात लावायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही मग मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा पण दिवा लावू शकता. आणि मग त्यानंतर त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला 2 हिरव्या रंगाच्या वेलची टाकायच्या आहेत आणि एक फूल असलेली लवंग टाकायची आहे. आता लवंग आणि हिरव्या रंगाच्या वेलची माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते, त्यामुळे मग आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहेत. आणि मग त्याचबरोबर आणि मग जे भीमसेनी कापूर आहे तर त्या भीमसेनी कापुराच्या आपल्याला 5 वड्या त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. तर यामुळे काय होतं की मग भीमसेनी कापूर पण नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं आणि मग माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहेत आणि यामुळे मग आपल्या घरातील इडापिडा असेल किंवा एखाद्या व्यक्तीला सतत नजरबाधा वगैरे होत असेल. आता नजरबाधा म्हणजे काय होतं की आपणच आपल्या मुलांचं कौतुक वगैरे करतो, म्हणजे आपला मुलगा जर एखादं चांगलं कार्य केलं तर त्यावेळेस मग काय होतं, बाहेरच्यांची नजर न लागता मग घरातील आई वडील म्हणत असतात ना की हा मुलाने चांगलं काम केलं, असं थोडंसं कौतुक वगैरे झालं तर नकळतपणे आई वडिलांचीच मुलांना नजर लागते. त्यावेळेस मग आपल्याला वाटतं की बाहेर आपला मुलगा जास्त लोकांमध्ये जात नाही तरी पण नजरबाधा वगैरे होती, किंवा एखादा व्यक्ती सतत आजारी असेल तर मग ह्या ज्या गोष्टी होत असतात तर त्या नजरबाधा म्हणा किंवा आजारपण, इडापिडा त्या दूर होण्यास मदत होते. आणि मग आपल्या घरात जर पैशाच्या अडचणी वगैरे येत असतील किंवा पैसा टिकून राहत नसेल किंवा तुमचा मुलगा अभ्यास वगैरे करतो पण पाहिजे तसे मार्क मिळत नसतील तर त्यासाठी मग हा उपाय सगळ्यात प्रभावी उपाय आहे. तर मग आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय करून बघू शकता. आणि मग दिव्यात ह्या सगळ्या वस्तू टाकून झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, तिथेच बसायचं आहे देवघरापुढंच. मग हा दिवे लागण्याच्या वेळेस उपाय करायचा आहे. आणि मग तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग भगवान विष्णूंना सांगायची आहे. आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मग आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे. म्हणजे आता तुम्ही तुमच्याकडे जी पण कोणती जपमाळ असेल त्या जपमाळेने केला तरी चालेल, किंवा जपमाळ नसली तुमच्याकडे तरी पण तुम्ही मुखी जप केलात तरी हरकत नाही, पण जप करणं आवश्यकच आहे. आता तुम्हाला जरी करणं नाही शक्य झालं तर तुम्ही मोबाईलवर लावू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तर सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळे मग हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. मग आजच्या दिवशी जो कोणी हा उपाय करेल त्यांच्या घरातील मुलांची म्हणा पतीची म्हणा प्रगती होते आणि मग घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते आणि मग घरातील इडापिडा, नजरबाधा, आजारपण ह्या सगळ्या गोष्टी मग दूर होतात आणि घरातील वातावरण सुखमय होतं. तर मग हा उपाय कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात किंवा पुरुष करू शकतात किंवा तुमच्या घरातील एखादा मुलगा मुलगी कोणीही उपाय करू शकतात. पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग महिलांना हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस तुम्ही पुढील जी एकादशी येईल त्यावेळेस मग हा उपाय करू शकता. आणि तुमच्या घरात सुतक वगैरे असेल तर मग घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस पुढील एकादशीला तुम्ही हा उपाय करू शकता. तर आजच्या दिवशी मग तुळशीपत्र अजिबात तोडू नका किंवा एकादशीला तुळशीपत्र तोडणे अशुभ मानले जाते, त्यामुळे मग ह्या गोष्टींची आजच्या दिवशी आवर्जून काळजी घेतली पाहिजे. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.